हम्म विठ्ठल विरगळ आहे का?
आहे का?
हा,
तर पांडुरंगाच्या मंदिराच्या समोर अनेक विरगळी होत्या पूर्वी.
बर. पूर्वी.
आताही आपण जर खेड्यापाड्यात गेलो तर शंकराच्या हेमाडपंथी मंदिरांच्या बाहेर ह्या विरगळी आपल्याला दिसून येतात.
बर.
काही ठिकाणी विरगळ आहे, काही ठिकाणी हत्तीगळ आहे, काही ठिकाणी गदेगळ आहेत.
बर.
आणि त्यामुळं पुणे विद्यापीठाचे पहिले मराठीचे प्राध्यापक शगो तुळपुळे यांनी एकदा विठ्ठल मंदिराला भेट दिली आणि त्यांना त्या ठिकाणी एक विरगळ दिसली आणि त्या विरगळाच्या मूर्तीतलं साम्य हे विठ्ठल मूर्तीशी आहे, म्हणून त्यांनी विठ्ठल मूर्तीची कल्पना या विरगळवरून घेतलेली आहे असा एक लेख लिहिला.
बर. बर.
परंतु विरगळ ही संकल्पना अलीकडची आहे. विठ्ठलाचं मंदिर तर इसवी सन चौथ्या सहाव्या शतकापासून असल्याचा इतिहासामध्ये उल्लेख आहे.
बरोबर. विठ्ठलाची मूर्ती ही हंपीवरून आणली असं म्हटलं जातं, तर त्याबद्दल काय सांगाल?
ही इसवी सन बाराव्या शतकामध्ये पंढरपूरवर विजयनगरच्या कृष्णदेवरायांचं राज्य होतं आणि त्यांनी पंढरपूरला ज्या वेळेला भेट दिली त्यावेळेला पंढरपूरची मूर्ती, ते पंढरपूरच्या विठ्ठलाचे भक्तच होते
बर.
आणि त्यांनी ही मूर्ती, इतिहासामध्ये त्रोटक उल्लेख आहे की ती हंपीला नेली
बनवली.
नेली इथलीच मूर्ती, पंढरपूरची मूर्ती त्यांनी हंपीला विजयनगरला नेली.
बर. बर.
तिथं त्यांनी फार मोठं मोठ्या प्रमाणातलं असं सुंदर विठ्ठल मंदिर सुद्धा बांधलेलं आहे.
बर.
आणि विठ्ठल मंदिर बांधल्यावर त्या मंदिरात काही दिवस हिची स्थापना केली. कृष्णदेवाने तिची पूजा अर्चा केलेली आहे.
बर.
परंतु त्या बाराव्या शतकाच्या सुमारास परकीय आक्रमणानं आणि इस्लामीकरणानं हा संपूर्ण देश व्यापलेला होता
बर.
आणि त्याच वेळेला भक्ती संप्रदायाचा किंवा भागवत धर्माचा पायाही रचला जात होता. आणि म्हणून भविष्यात काय इथं हंपीला भविष्य काय याचा विचार कृष्णदेवानेही केला असावा, एकनाथांच्या आजोबांनी म्हणजे संत भानुदासांनीही केला असावा आणि त्यांनी ही मूर्ती हंपीवरून परत पंढरपूरला आणलेली आहे. आणि ही आज जी पंढरपूरच्या मंदिरामध्ये जी मूर्ती आहे तशीच मूर्ती दरवाजावर, ते जे मंदिर आहे हंपीला, त्या दरवाजावर अशीच मूर्ती आपल्याला कोरलेली दिसून येते समोर.
पण आतमध्ये मूर्ती नाही.
आत गाभाऱ्यात मात्र मूर्ती नाही.
मग असं म्हणतात की तीच मूर्ती इकडे आणली आहे.
हो की मग ते मंदिर जे बांधलं त्यावेळेला मूळ पंढरपूरची मूर्ती हंपीला नेली आणि संत भानुदासांनी तिथलीच मूळ त्या गाभाऱ्यातली मूर्ती परत पंढरपूरला आली, कारण आणि तोपर्यंत पंढरपुरात ही पांडुरंगाची मूर्ती नव्हती, असं होतं.
हा. बर.
पंढरपूरचं मंदिर ही त्यावेळेला बिना मूर्तीचंच राहिलेलं आहे.